पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांचा शोध घेण्यासाठी वेगवेगळे पुरावे गोळा केले जात आहेत. हा हल्ला पर्यटकांवर झाला होता. फिरायला गेलेल्या बऱ्याच पर्यटकांचे मोबाईल कॅमेरे त्यावेळी चालू होते. त्यामुळं तपास यंत्रणांकडून घटनास्थळी असलेल्या सगळ्या मोबाईल आणि कॅमेऱ्यांमध्ये असलेले फोटो, व्हिडिओ बारकाईने बघितले जात आहेत. त्यातून काही पुरावा मिळतोय का, तपासाची पुढची दिशा किंवा दहशतवाद्यांची ओळख पटेल असं काही मिळतंय का, हे शोधलं जात आहे. अशातच आता आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. झिप लाईनिंग करताना एका व्यक्तीनं काढलेला हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये गोळ्यांचा आवाज येतोय. हल्ला होत असताना पर्यटक जीवाच्या आकांतानं पळताना दिसतायत. गोळ्या लागल्यावर जमिनीवर कोसळणारे लोकही दिसतायत. हा व्हिडिओ बघून सगळ्यांचाच थरकाप उडालाय. पण या व्हिडिओच्या सुरुवातीला एक संशयास्पद गोष्टही दिसून येते. झिपलाईन ऑपरेटर या व्हिडिओत अल्लाहू अकबर बोलताना दिसतोय. तसंच हल्ला होतोय हे दिसत असतानाही त्यानं झिपलाईनवरून पर्यटकाला सोडल्याचाही संशय व्यक्त केला जातोय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. आता या झिपलाईन ऑपरेटरवरही संशय निर्माण करून त्यालाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलंय. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओचं प्रकरण नक्की आहे काय, झिपलाईन ऑपरेटरबाबत नक्की कोणती माहिती समोर आली आहे, या सगळ्यावर त्या पर्यटकाचं म्हणणं काय आहे, त्याच सगळ्याची माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी या व्हिडिओमध्ये नक्की आहे काय ते बघूयात. व्हायरल होणारा हा व्हिडिओ त्रेपन्न सेकंदांचा आहे. गुजरातचे Rishi Bhat हे झिपलायनिंग करताना स्वतःचा व्हिडिओ शूट करत होते. या व्हिडिओत झिपलायनिंगचा आनंद घेणारे Rishi Bhat दिसतायत. पण जसजसे ते पुढे जातात तसं या व्हिडिओत गोळ्यांचा आवाज ऐकायला येतो. बैसरनमध्ये हल्ला झाल्यानंतर सैरावैरा पळणारे पर्यटक आणि स्थानिक लोक दिसतायत. तसंच या व्हिडिओत गोळी लागल्यानंतर जमिनीवर पडणारे काही लोकही दिसून येत आहेत. पण या काही सेकंदांच्या व्हिडिओचा सुरुवातीचा भाग हा आता तपास यंत्रणांच्या रडारवर आलाय. व्हिडिओच्या या भागात झिपलाईन ऑपरेटर तीन वेळा अल्लाहू अकबर असे नारे देताना दिसतोय. त्यानंतर Rishi Bhat यांना झिपलाईनवर बसायला सांगतो आणि गोळ्यांचा आवाज सुरू होतो. आता या सगळ्यावर ज्यांनी हा व्हिडिओ काढला त्या Rishi Bhat यांनीही माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. मी माझ्या कुटुंबासह त्या दिवशी पहलगाममध्ये होतो. माझ्या आधी नऊ जणांनी त्या ठिकाणी झिपलायनिंग केलं होतं. त्यात माझ्या बायकोचा आणि मुलाचाही समावेश होता. पण त्यांच्यावेळी त्या ऑपरेटरनं कोणतेही नारे दिले नव्हते. मात्र मी जेव्हा झिपलायनिंगला आलो तेव्हा त्यानं अल्लाहू अकबरचे नारे दिले आणि त्यानंतर गोळ्यांचा आवाज सुरू झाला. मला सुरुवातीला झिपलायनिंग करण्याच्या आनंदात खाली काय सुरू आहे याचा अंदाज नव्हता. पण वीस सेकंदांनंतर मला पाच ते सहा लोक गोळी लागून खाली पडल्याचं दिसलं. त्यानंतर मी जेव्हा झिपलाईन संपल्यावर खाली उतरलो तोपर्यंत माझ्या बायको आणि मुलांसमोर तिथे आधी पोहोचलेल्या पुरुषांना दहशतवाद्यांनी मारलं होतं. त्यामुळं मी माझ्या कुटुंबाला घेऊन तिथून कसाबसा जीव वाचवत पळून गेलो.
तेवीस एप्रिलला आम्ही गुजरातला पोहोचलो. त्यावेळी फॅमिलीसोबत व्हिडिओ बघत असताना आम्हाला त्या झिपलाईन ऑपरेटरवर संशय आला, कारण त्यानं नेमका हल्ला होण्याच्या आधीच नारा दिला होता. तसंच त्यावेळी तो खाली बघतही होता, असं ऋषी यांनी माध्यमांना सांगितलंय. जेव्हा ऋषी यांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला तेव्हा झिपलाईन ऑपरेटर तपास यंत्रणांच्या घेरात आल्याचं सांगितलं जात आहे. या झिपलाईन ऑपरेटरबद्दलही आता माहिती यायला सुरुवात झाली आहे. त्याचं नाव मुजम्मिल असल्याचं समजतंय. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर त्याला एन I एकडून ताब्यात घेण्यात आलं असून त्याची या संदर्भात चौकशी सुरू आहे. याबाबतीत त्याच्या वडिलांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की मुजम्मिल सध्या पोलीस स्टेशनमध्ये, त्यानं असा नारा का दिला याबाबत त्याचे वडील म्हणतात, त्याने बैसरनमध्ये गोळ्यांचा आवाज ऐकला आणि त्यानंतरच त्याने हा नारा दिला. पण मुजम्मिलने गोळ्यांचा आवाज ऐकला होता तर मग तरीही त्यानं ऋषी भट यांना खाली का पाठवलं असा प्रश्न जेव्हा त्याच्या वडिलांना विचारण्यात आला तेव्हा त्यांनी याबाबत आपल्याला कोणतीही माहिती नसल्याचं सांगितलं. नववी शिकलेला मुजम्मिल हा या ठिकाणी तीन वर्षांपासून झिपलाईन ऑपरेटर म्हणून काम करतोय. त्याला महिन्याला दहा हजार रुपये पगार मिळतो. याआधी अशा प्रकारच्या प्रकरणात मुजम्मिलचा कधी सहभाग नव्हता असंही स्पष्टीकरण त्याच्या वडिलांकडून माध्यमांना देण्यात आलंय. तर मुजम्मिलचा भाऊ मुख्तारनं माध्यमांशी बोलताना सांगितलं की ज्या दिवशी हा व्हिडिओ व्हायरल झाला त्या दिवशी मुजम्मिल घरी आला तेव्हा त्याच्या मागोमाग पोलीसही घरी आले आणि त्यांनी मुजम्मिलला ताब्यात घेतलं. त्यामुळं मुजम्मिलनं हा नारा नेमका का दिला याची माहिती नसल्याचं त्याच्या भावानं सांगितलंय. बैसरनमध्ये हल्ला झाला होता त्या दिवशी तो थेट घरी आला. त्याला हार्टचा प्रॉब्लेम आहे. हा हल्ला झाल्याच्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे तेवीस एप्रिलपासूनच मुजम्मिल पोलिसांच्या ताब्यात असल्याचंही त्याच्या भावानं सांगितलंय. पण हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता सोशल मीडियावर वेगवेगळे दावे केले जात आहेत. कोणी अल्लाहू अकबर म्हणणाऱ्या मुजम्मिलची बाजू घेत हल्ला होत असल्याचं बघून तो हा नारा देत असेल असं सांगतायत, तर कोणाकडून मुजम्मिलला हल्ल्याची कल्पना आधीपासूनच होती, त्यामुळं त्याच्या नारे दिल्यानंतरच हल्ला झाला असं बोललं जात आहे. या सगळ्यावर आता जम्मू काश्मीर पीपल्स डेमोक्रॅटिक पार्टीच्या मेहबूबा मुफ्ती यांनीही आपली भूमिका मांडली आहे. सोशल मीडियावर काही जण कम्युनल आहेत. जसं जय श्रीराम म्हटलं जातं तसं मुस्लिम लोक अल्लाहू अकबर म्हणतात. जेव्हा अडचणीत असतो, घाबरलेले असतो तेव्हा देवाचं नाव घेतलं जातं. मुस्लिम लोक त्याचप्रमाणे अल्लाहू अकबर म्हणतात. पण या मुद्द्यावरून सोशल मीडियावर जे विष पेरलं जातंय ते सगळं लज्जास्पद आहे. मी या गोष्टीचा निषेध करते. केंद्र सरकारनं अशा प्रकारे सोशल मीडियावर नकारात्मकता पसरवणाऱ्या लोकांवर कारवाई केली पाहिजे. काश्मीरी लोकांनी या हल्ल्याचा निषेध केला. आपली दुकानं, व्यवसाय बंद ठेवून आंदोलनं करून या हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. पण त्याच काश्मीरी लोकांविरोधात हा खोटा प्रचार केला जातोय असं मेहबूबा मुफ्ती यांनी सांगितलंय. आता या प्रकरणात मुजम्मिलचा खरंच हात आहे का याची चौकशी सुरू आहे.
हल्ल्याचं प्लॅनिंग झालं त्यावेळी त्यात ऑन ग्राउंड वर्कर्सना सहभागी करून घेतलं असल्याचं तपासात समजलंय. आत्तापर्यंत जवळपास दीड हजार जणांची चौकशी करण्यात आली आहे. त्यात पंधरा ऑन ग्राउंड वर्कर्सनी दहशतवाद्यांना हल्ला करायला मदत केल्याची माहितीही देण्यात येते. त्यामुळं आता मुजम्मिलचाही ऑन ग्राउंड वर्कर म्हणून या हल्ल्यात सहभाग होता का, त्याचा तपास केला जातोय. झीप लाईन सुरू करायच्या आधी मुजम्मिलनं दिलेले नारे आणि त्याच्यावर निर्माण होणारा संशय यात खरंच काही तथ्य असेल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.